maharashtra vidhansabha निवडणूक 2024मध्ये निवडणुकी काळात जात आणि आरक्षण हा घटक खूप तापलेला होता. मात्र निवडणुकीच्या नंतर हा घटक अचानकच थंडावला. नमस्कार मंडळी, मी मयुरेश संसुरे. मंडळी, जात आणि आरक्षण महाराष्ट्राच्या राजनीतिक फेरबदलावासाठी अत्यावश्यक घटक आहे काय, हा एक प्रश्न आहे. आपल्या देशात तर आपल्याला पाहावयासच मिळते की धर्म, जात हे कधीपासून आहेत तर माहीत नाही, पण राजनीतिक फेरबदलावासाठी अत्यावश्यक घटक आहेत. फक्त आपल्या देशातच कशाला, संपूर्ण जगामधील देशांमध्ये राजनीतिक वातावरणाच्या फेरबदलावासाठी जात तर माहीत नाही, पण धर्म हा एक अत्यावश्यक घटक आहे. आपल्या देशात पण loksabha निवडणूक 2024मध्ये धर्म हा घटक खूप महत्त्वाचा होता. त्याचप्रकारे शिक्षण, आरोग्य आणि इत्यादी हे घटक देखील महत्त्वाचे होते. मात्र धर्म हा घटक अति महत्त्वाचा होऊन गेलेला होता. त्याचप्रकारे महाराष्ट्रात पण 2024मध्ये vidhansabha निवडणूक झाली, ज्यामध्ये धर्म हा घटक महत्त्वाचा नव्हता असं आपल्याला पाहावयास मिळालं. हे कशावरून समजते तर निवडणुकीपूर्वी झालेल्या जातीय आरक्षणाच्या आंदोलनांवरून. महाराष्ट्रामध्ये निवडणूक येण्याच्या पूर्वीपासूनच जातीय आरक्षणाच्या मागणीवरून मोठ्या प्रमाणात आंदोलने करण्यात आले. ह्या मागणीवरून मोठमोठे मोर्चे काढण्यात आले. राज्यभरात निवडणुकी काळापर्यंत जातीय आरक्षण हा घटक कुणासाठी प्रश्न तर कुणासाठी उत्तर बनलेला होता. मात्र या तापलेल्या राजनीतिक वातावरणाच्या मधोमध एका विशिष्ट राजकीय गटाने एक विशिष्ट योजना आणली, ज्यामुळे निवडणुकी काळातला हा वादळ काही प्रमाणात थंड झाला. निवडणुकीनंतर हा वादळ पूर्णपणे थंडच होऊन गेला. प्रश्नाप्रमाणे उत्तर आम्हाला मिळाला की जात आणि आरक्षण हा घटक देखील महाराष्ट्राच्या राजनीतिक फेरबदलावासाठी महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे शिक्षण, आरोग्य इत्यादी असे अनेक घटक आहेत जे कुठल्याही क्षेत्राच्या राजनीतिक फेरबदलावासाठी महत्त्वाचे ठरतात. maharashtra vidhansabha निवडणूक 2024मध्ये निवडणुकी काळात जात आणि आरक्षण हा घटक खूप तापलेला होता. मात्र निवडणुकीच्या नंतर हा घटक अचानकच थंडावला. जातीय आधारावर पूर्णपणे आरक्षणाच्या मागणीला काय पूर्ण करण्यात आलं? कदाचित मागणी पूर्ण करण्यात आली असावी, म्हणूनच अचानकच हा घटक थंडावला असावा. या विषयावर आपलं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करू शकता. मी मयुरेश संसुरे पुन्हा भेटेन एका नव्या व्हिडिओसोबत.